नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुपौर्णिमा निमित्त गुरुचरित्र सप्ताह कसा करायचा आहे, पारायण कसे करावे या संदर्भात सविस्तरपणे त्याचे नियम व पद्धती पाहूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त संप्रदाय गुरुपरंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. चौदाव्या शतकात नरसिंह सरस्वती यांचा दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला असे सांगितले जाते. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढ पौर्णिमा येते. आषाढ पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेकजण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प करतात. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर कधीपासून सुरू करावा, गुरुपौर्णिमा कधी आहे, कसे पारायण करावे, त्याचे महत्त्व, त्याचे नियम, पारायण पद्धती आणि काही मान्यता आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. गुरुचरित्राचे स्वरूप आणि महत्त्व. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती याचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनासाठी गुरुचे मार्गदर्शन कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केलेले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथनात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रत वैकल्पेही सांगितली आहेत. यात्रांची वर्णने केली आहेत. आचारधर्म शिकवला आहे. मूल्यांची रुजवण केली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन या गुरुचरित्रात केलेले आहे. गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी कशी तयारी करावी? गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणे आवश्यक आहे. दत्तगुरूंची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर तसबीर घ्यावी. दत्तगुरू आणि स्वामींची प्रतिमा असेल तरीही चालेल. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर स्वच्छ वस्त्रे घालावी आणि त्यावर दत्तगुरूंची स्थापना करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह करण्याचा संकल्प करावा. तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही दत्तगुरूंना सांगावे. संपूर्ण सात दिवसा दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पडावे यासाठी दत्तगुरूंना साकडे घालावे. दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेश असलेल्या श्री गणपतीचे आवाहन करावे आणि पूजन करावे. यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूची विशेष पूजा करावी. षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. दररोज अभिषेक करावा. पिवळी फुले, पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू, दत्तगुरूशी संबंधित वस्तूचे निश्चितपणे दान करावे.
गुरुचरित्र पारायण करण्याचे काही महत्त्वाचे नियम. गुरुचरित्र पारायण काळात शक्य असेल तर गोमातेला अन्नदान करावे. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते बारा तीस ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या काळात पारायण वाचन बंद ठेवावे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात सुतक असेल तर अशा वेळेस गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी व सायंकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. शक्य झाल्यास तिन्ही सांजेला श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांचे आव्हान करावे. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे.
पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी. वाचन शुचिर्भूत होऊन सोवळ्यानेच करावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआपच मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.